जयसिंगपूर येथील आरमान इसाक येल्लूर याची भारतीय सैन्याच्या अग्निवीर आर्मी भरती प्रक्रियेत यशस्वी निवड झाली आहे. आरमानच्या या उल्लेखनीय यशामुळे जयसिंगपूर परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून कुटुंबीय, नातेवाईक व मित्रपरिवार त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. आरमान इसाक येल्लूर याने कठोर परिश्रम, सातत्यपूर्ण अभ्यास व शिस्तबद्ध जीवनशैलीच्या जोरावर हे यश संपादन केले आहे. देशसेवेचे स्वप्न उराशी बाळगून त्याने अग्निवीर भरतीसाठी सातत्याने मेहनत घेतली होती. त्याच्या या यशामुळे परिसरातील तरुणांसाठी तो एक प्रेरणास्थान ठरत आहे. आरमानच्या यशाबद्दल कुटुंबियांनी समाधान व्यक्त करताना देशसेवा करण्याची संधी मिळणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे, अशी भावना व्यक्त केली. विविध सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनीही आरमानचे अभिनंदन करून त्याच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.